नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका फार महत्वाच्या आणि अम, रंजक योजनेबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
ही योजना आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग तयार करण्याची.
हो, अगदी. शालेय पोषणाहार अधिक सकस करण्यासाठी हा एक महत्वाचा उपक्रम आहे.
आणि आपल्याकडे याचा आधार म्हणून पाच जून दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे, म्हणजे अगदी ताजा जी आर.
बरोबर.
तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की नक्की काय आहे या जी आरमध्ये, काय हेतू आहे, शाळांसाठी काय स्पर्धा ठेवली आहे.
हो, आणि त्याचे निकष वगैरे काय आहेत हे सगळं समजून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया. तर ही परसबागेची कल्पना ही काही अगदी नवीन नाहीये, बरोबर?
नाही नाही. केंद्र शासनाने म्हणजे याआधीच दोन हजार एकोणीसमध्ये आणि मग परत दोन हजार बावीसमध्ये पण सूचना दिल्या होत्या की शाळांनी अशा परसबागा तयार कराव्यात आणि त्यातला जो ताजा भाजीपाला आहे तो थेट मुलांच्या पोषण आहारात वापरावा.
अच्छा. आणि याचे फायदे किती छान आहेत बघा ना.
हो.
एक तर मुलांना निसर्गाशी जोडलं जातंय, काहीतरी स्वतः उगवल्याचा आनंद मिळतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहारात एकदम ताज्या पौष्टिक भाज्या मिळतात.
हो. अगदी. आणि गेल्या वर्षीच्या स्पर्धेमुळे जवळपास अडुसष्ट हजार सातशे चार शाळांमध्ये या बागा तयार झाल्या पण होत्या.
अरे वा, म्हणजे प्रतिसाद चांगला मिळतोय.
हो, आणि आता तर लक्ष असं आहे की म्हणजे सगळ्याच शाळांमध्ये या परसबाग असाव्यात.
बरोबर.
आणि हो, यात आणखी एक गोष्ट म्हणजे हे फक्त बाग लावणं इतकंच नाहीये.
अच्छा.
यातून पोषण शिक्षण देणं, मुलांना प्रत्यक्ष कामातून शिकायला मिळणं आणि स्थानिक पातळीवर लोकांचा सहभाग वाढवणं ह्यावर शासनाचा भर दिसतोय.
म्हणजे एक व्यापक दृष्टिकोन आहे यामागे.
नक्कीच. म्हणूनच त्यांनी शाळांना सांगितलंय की कृषी विज्ञान केंद्र आहेत किंवा कृषी शाळा, एन जी ओ, अनुभवी शेतकरी पालक
यांची मदत घ्या, मार्गदर्शन घ्या.
हो, त्यांची मदत घ्यायला प्रोत्साहन दिलं आहे.
आणि याला अजून चालना देण्यासाठी आता ही स्पर्धा आयोजित केली आहे, बरोबर? दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उत्कृष्ट परसबाग स्पर्धा.
अगदी. तालुका आणि जिल्हा अशा दोन्ही स्तरांवर ही स्पर्धा असेल.
म्हणजे शाळांना एक प्रोत्साहन पण मिळेल.
हो ना.
आणि बक्षिसं पण आहेत ऐकलं मी.
हो, आहेत ना. तालुका स्तरावर पहिलं बक्षीस आहे अकरा हजार रुपये, दुसरं आठ हजार, तिसरं पाच हजार आणि तीन प्रोत्साहनपर पण आहेत, प्रत्येकी दोन हजार रुपयांची.
आणि जिल्हा स्तरावर?
जिल्हा स्तरावर अजून मोठी बक्षीस आहेत. पहिलं एकवीस हजार, दुसरं पंधरा हजार, तिसरं अकरा हजार आणि इथे पण तीन प्रोत्साहनपर आहेत, प्रत्येकी तीन हजार रुपये.
म्हणजे चांगली रक्कम आहे.
हो, आणि गंमत म्हणजे याचं मूल्यांकन करण्यासाठी जी समिती असेल ना, त्यात शिक्षण, कृषी, आरोग्य विभागाचे अधिकारी, आहारतज्ज्ञ आणि स्थानिक प्रगतिशील शेतकरी असणार आहेत.
हं हं. म्हणजे फक्त बाग किती मोठी आहे हे नाही बघणार ते.
नाही नाही, अजिबात नाही. शंभर गुणांचे निकष आहेत, अगदी सविस्तर.
अच्छा.
काय आहेत ते निकष, थोडं सांगाल का?
हो, म्हणजे बघा, बागेची एकूण रचना कशी आहे त्याला दहा गुण आहेत. मग हवामानानुसार योग्य भाज्या लावल्या आहेत का, त्यात विविधता आहे का, म्हणजे देशी वाण वापरले आहेत का, किंवा आजकाल ते मायक्रोग्रीन्स वगैरे म्हणतात.
हम्म हम्म. हो हो, मायक्रोग्रीन्स.
हं, तसले काही प्रयोग केले आहेत का, कमी पाण्यात येणाऱ्या भाज्या लावल्या आहेत का, या सगळ्याला मिळून वीस गुण आहेत.
म्हणजे विचारपूर्वक लागवड अपेक्षित आहे.
अगदी. मग सगळ्यात जास्त गुण म्हणजे पंचवीस गुण आहेत व्यवस्थापनाला.
व्यवस्थापन म्हणजे?
म्हणजे सेंद्रिय पद्धत वापरली आहे का, खत निर्मिती, कंपोस्ट खत वगैरे, सिंचनाची पद्धत कोणती आहे, पाण्याचा पुनर्वापर होतोय का.
टाकाऊतून टिकाऊ सारखं काही.
बरोबर. टाकाऊ पदार्थांचा उपयोग कसा केला जातोय बागेसाठी, याला पंचवीस गुण आहेत.
आणि विद्यार्थी सहभाग, तो पण महत्वाचा असणार.
हो, त्यालाही वीस गुण आहेत. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचा प्रत्यक्ष सहभाग किती आहे, मुलांना पोषण तत्वांची माहिती दिली जाते का, लोकसहभाग कसा आहे, हे सगळं बघितलं जाईल.
आणि मुख्य म्हणजे त्या भाजीपाल्याचा आहारात वापर.
हो, त्याला दहा गुण आहेत. आठवड्यातून किती वेळा भाजी वापरली जाते, तीनपेक्षा जास्त वेळा असेल तर पूर्ण दहा गुण, कमी असेल तर पाच गुण.
अच्छा.
आणि मग इतर काही गोष्टी आहेत, जसं की भाजीपाला विकून काही उत्पन्न मिळवलं का, त्याला पाच गुण, काही एन जी ओची मदत आहे का, त्याला पाच गुण, शाळेत इको क्लब स्थापन केला असेल तर त्यालाही पाच गुण आहेत.
बापरे, मग हे तर खूपच सविस्तर आणि विचारपूर्वक ठरवलेलं दिसतंय.
हो ना.
तर मग ही एक सुनियोजित योजना आहे असं म्हणायला हरकत नाही. याची कालमर्यादा पण ठरलेली आहे वाटतं. निकाल वगैरे कधी?
हो, साधारण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये निकाल जाहीर करायचे आहेत आणि बक्षिसांची रक्कम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शाळांना मिळेल.
आणि यासाठीचा निधी?
तो पण ठरलेला आहे. एम एम ई म्हणून जी तरतूद असते, म्हणजे मॅनेजमेंट मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशन, त्यातून हा खर्च केला जाईल.
उत्तम.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर या उपक्रमाचा मुख्य उद्देश दुहेरी आहे. एकतर शाळेतलं जेवण अधिक पौष्टिक करणं आणि मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून शेती, निसर्ग याबद्दल शिक्षण देणं.
आणि दुसरं?
म्हणजे हे फक्त एक सरकारी परिपत्रक नाहीये.
बरोबर. तर मुलांमध्ये चांगली सवय आणि कौशल्य रुजवण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. तळागाळात पोषण आणि शिक्षण पोचवण्याचा हा प्रयत्न आहे.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतोय. या स्पर्धेत विद्यार्थी सहभाग किंवा लोकसहभाग याचं मूल्यांकन करताना ते फक्त आकडेवारी न राहता त्याचा जो खरा उद्देश आहे, म्हणजे मुलांनी खरंच काहीतरी शिकणं, मनापासून सहभागी होणं, हे कसं साधता येईल?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि अजून एक, की प्राथमिक शिक्षणातच अशा प्रकारे शेतीचं किंवा निसर्गाचं व्यावहारिक ज्ञान दिलं तर त्याचे दूरगामी परिणाम काय असू शकतील आपल्या समाजावर?
नक्कीच विचार करण्यासारखे मुद्दे आहेत हे.